नमस्कार, श्री Swami Samarth. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला या गोष्टी अर्पण करा, संपत्ती वाढेल, घरात सुख समृद्धी येईल. महाशिवरात्रीचा सण जवळ आला आहे. महाशिवरात्रीच्या स शिवलिंगाच्या पूजेला हे विशेष महत्त्व आहे. या दिवशी शिवलिंगावर काही वस्तू अर्पण केल्यास भोलेनाथ प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. पंचांगानुसार दरवर्षी फाल्गुन महिन्यात त्रयोदशी तिथीला महाशिवरात्री सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शिवविवाह झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्री या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांना मोठा उत्सव बनला. यावर्षी महाशिवरात्री हा सण शुक्रवारी आठ मार्चला आहे. या दिवशी लोक भगवान शंकराच्या उपासनेने तल्लीन राहतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीचा दिवस हा वर्षातील सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी जे काही भक्त भोलेनाथाची खऱ्या भक्तीने पूजा करतात, भगवान शिव त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची कृपा मिळवायची असेल तर या दिवशी शिवलिंगा शिवलिंगाची पूजा करणे उत्तम मानले जाते. यासोबत महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भोलेनाथाला प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्यास महादेव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला काय अर्पण केले जाते ते जाणून घेऊया. एक, बेलपत्र. शास्त्रात बेलपित बेलपत्राशिवाय शिवलिंगाची पूजा करणे अपूर्ण मानले गेले आहे. शिवलिंग पूजेच्या वेळी सर्व साहित्य अर्पण केले आणि केवळ बेलपत्रच अर्पण करायचे राहिले तर पूजेचे फळ मिळणार नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर महादेवाची कृपा होईल. दोन, धोत्रा. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगाची पूजा करत असाल किंवा जलाभिषेक करत असाल तर भगवान शंकराला धोत्रा अवश्य अर्पण करा. शिवलिंगाला धोत्रा अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते, तसेच मनाला शांती मिळते. तीन, भस्म. भगवान शिव आणि आपल्या अंगावर भस्म लावतात असे पुरातन पुराणात सांगितले आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला पूजा करताना शिवलिंगाला भस्म नक्की अर्पण करा. चंदन. शिवलिंग पूजेच्या वेळी भगवान शंकराला चंदनाची पेस्ट लावून तिलक लावण्याची परंपरा आहे. जे लोक शिवलिंगावर चंदनाचा तिलक लावतात त्यांच्या घरावर सदैव सुख समृद्धी नांदते आणि महादेवाचा आशीर्वादाचा वर्षाव होतो. गंगाजल. महाशिवरात्रीला शिवलिंगावर जलाभिषेक करण्यासाठी गंगाजलाचा वापर करावा. असा केल्याने भगवान भोलेनाथ सर्व वाईट गोष्टी दूर करतील. शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्ती होते. मध. पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला मधाने अभिषेक केल्याने किंवा अर्पण केल्याने संपत्ती वाढते. तूप. शिवलिंगावर गायीचे तूप अर्पण केल्याने वंशवृद्धी होते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने तुमच्या कुटुंबातील सुख समृद्धी येईल. शमीचे पाने.
शिवलिंगावर बेलपत्रासारखे शमीचे पाने अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. शिवलिंग पूजेच्या वेळी शमीचे पाने अर्पण केल्याने महादेव तुमचे सर्व संकटे दूर करतील. कनेरचे फूल. भगवान शिवाला कनेरचं फूल फार आवडतं. महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा करताना कनेराचं फूल अवश्य अर्पण करा आणि महादेवाचा आशीर्वाद घ्या. असे केल्याने सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.